साताऱ्यामध्ये सोन्या चांदीच्या व्यापाऱ्यानं एक सोशल मीडियावर जाहिरात केली आणि त्या जाहिरातीनंतर या व्यापाऱ्याच्या दुकानामध्ये महिलांची अक्षरशः झुंबड उडाली आणि त्यामुळंच अखेर त्यानंतर महिला ज्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमा गोळा झाल्या, त्यानंतर पोलिसांना या सगळ्या गोष्टीमध्ये मध्यस्थी करावी लागली होती. साताऱ्यातील हे जे मध्यवर्ती गुरुवार पेठेतील असणारं दुकान आहे, या दुकानानं जाहिरात केली होती इन्स्टा त्यांच्या इंस्टाग्राम पेजला जो कोणी फॉलो करत असेल
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आणि त्याच्या दुकानाची जाहिरातीची इमेज स्वतःच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ठेवून या इमेजला पन्नास व्ह्यू मिळाले की त्या प्रत्येक महिलेला एक ग्रॅम मोफत सोन्याची फार्मिंग ज्वेलरी गिफ्ट मिळणार असल्याची माहिती सोशल मीडिया थ्रू व्हायरल केली आणि त्यानंतर या दुकानात मोठ्या प्रमाणात महिलांची झुंबड उडाली. पहिल्या येणाऱ्या या जाहिरातीमध्ये त्यांनी उल्लेख केला होता की पहिल्या एक हजार येणाऱ्या महिलांना हे गिफ्ट मिळणार होतं. त्यामुळं या परिसरात अचानकच महिलांची गर्दी जमायला लागली आणि त्यानंतर अखेर ही गर्दी एवढ्या मोठ्या प्रमाणात जमली की त्यानंतर पोलिसांना या सगळ्या घटनेत मध्यस्थी करावी लागली. या दुकानदारांनी महिलांची कोणतीही फसवणूक केली नसती तरी या अनधिकृतपणे कोणत्याही प्रकारे पोलिसांना माहिती न देता या दुकानदाराने महिलांची मोठ्या प्रमाणात झुंबड गोळा करायला केली. या प्रकरणामुळेच याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एकूणच साताऱ्यात या सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या या पोस्टमुळे या दुकानदाराची डोकेदुखी मात्र वाढल्याचं पाहायला मिळतंय.
स्टेटस योजना आपण आपल्या सातारा, कराड आणि इस्लामपूर या तिन्ही ठिकाणी आतापर्यंत केलेल्या आहेत आणि त्यामध्ये सर्वांनाही आपण आतापर्यंत गिफ्ट दिलेले होते. आणि सातारामध्ये आपल्या श्वेता वन ग्रॅम गोल्डमध्ये दुसऱ्यांदा ओपनिंगमध्ये पहिल्यांदा आपण चेनची योजना ठेवली होती, तेव्हा सर्वांनी घेऊन गेले प्रथम हजारना. तसं आता त्यानंतर आता हे मिनी गंठनची आपण योजना ठेवलेली होती, त्यामध्ये आम्ही प्रथम एक हजार महिलांना सांगितलं होतं, पण कमीत कमी दहा हजार महिलांनी ते भाग घेतला आणि दहा हजार महिलांनी आम्हाला व्हॉट्सअपला पाठवलं. तसं आपल्या ईश्वरपूरमध्ये चौदा हजार महिलांनी भाग घेतला आणि त्यांनी व्हॉट्सअपला स्टेटस पाठवलं. आम्ही सर्वांना देणार आहोत. फक्त प्रॉब्लेम काय झाला की शेवटी आपल्याला कायदा पण महत्वाचा आहे, कारण की इतकी गर्दी, खूप गर्दी झाली, ट्रॅफिक इतकं झालं, लोकांना त्रास झाला, तर ते ट्रॅफिक कायद्यासाठी ते आपल्याला दुकान बंद करावं लागलं फक्त त्या दिवसासाठी. पण आम्ही सगळ्यांना देत आहोत आणि हे मुद्दत हे म्हणजे एक ऑफर फक्त आज पुरती नाहीये, या तीन चार महिन्यामध्ये तुम्ही कधी आला तर टप्प्याटप्प्याने सगळ्यांना भेटणार आहे. श्वेता वन ग्रॅम गोल्डने आतापर्यंत ग्राहकांसाठी खूप ज्वेलरी वेगवेगळे नवीन आणली ना, आता पण आम्ही सगळ्यांना साठ टक्के डिस्काउंट देत होतो. म्हणजे ज्यांचा जो गैरसमज आहे त्यासाठी आता आम्ही पासष्ट टक्के डिस्काउंट ग्राहकांना म्हणजे जेव्हापर्यंत आम्ही सगळ्यांना गिफ्ट देत नाहीये तेव्हापर्यंत सर्वांना दहा हजार महिला दोन ते तीन महिना शंभर टक्के आम्ही देणार, सर्वांना आम्ही पासष्ट टक्के डिस्काउंट देणार.
तुमची स्कीम नेमकी काय होती ती?
स्कीम नक्की काय होते की स्टेटस योजना होते की तुम्ही आमची ते ते डिझायनिंग आम्ही ते प्रिंट केलेले आहे, आम्ही ते डिझाईन आमची तुमच्या व्हॉट्सअपला ठेवा, ओके, दोन दिवस तुमच्या स्टेटसला ठेवा, त्याची स्टोरीचा स्क्रीनशॉट पन्नास पेक्षा जास्त व्ह्यू असेल ते आम्हाला पाठवा. असे आम्ही टोटल म्हणजे फक्त पंधरा दिवसामध्ये फक्त आम्ही पंधरा ते वीस पन्नास आमचे श्वेता टीम आणि काही मेंबर जवळचे आम्ही फक्त पंधरा दिवसामध्ये शंभर लोकांना पाठवलं, तर ऑटोमॅटिक व्हायरल होत होत सगळ्यांना गेलं आणि आम्ही सर्वांनाही देणार आहोत याची मी शंभर टक्के मी वचन देतो.
तुमच्यावर गुन्हा काय दाखल झाला?
गुन्हा म्हणजे की की आम्ही पोलीस म्हणजे पोलिसांना म्हणजे आपल्या कळवलं नाही आणि ह्यातली माहिती नसल्यामुळे आम्हाला त्यामुळे आज आपली चूक झाली की माहिती नव्हतं, काही कायदे आपल्याला माहित नसतात, त्याप्रमाणे म्हणजे कळवलं नाहीये आणि इतकं ट्रॅफिक झाल्यामुळे ते फक्त की की ट्रॅफिकची म्हणजे लोकांना त्रास झाला त्याबद्दल आपल्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. पण आम्ही सर्वांना आणि ज्यांना त्रास झाला त्याबद्दल आम्ही मनापासून सॉरी म्हणेन आणि इथून पुढे आता कंटिन्यू चालू आहे, तुम्ही तुमच्याप्रमाणे दोन तीन महिन्यावर कधी पण येऊ शकता.
नाव काय तुमचं?
विजय कदम.
Omkar Kadam, Saam T V news, Satara.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.